इगतपुरी तालुक्यातील शेवगेडांग येथे सामाजिक सभागृहाचे आमदार हिरामन खोसकर यांच्या शुभहस्ते नुकतेच उद्घाटन करण्यात आले. सामाजिक न्याय विभागाअंतर्गत लोकप्रिय आमदार सन्माननीय हिरामन खोसकर यांच्या प्रयत्नाने आणि RPI युवक तालुका अध्यक्ष योगेश भरीत यांच्या पाठपुराव्याने शेवगेडांग येथील हा सामाजिक उपक्रम सभागृह मंजूर करण्यात आला. हा सभागृह बांधण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते तथा झारवड बुद्रुक दापोरे गावचे उपसरपंच सोमनाथ बोराडे यांच्या वतीनं धम्मदान म्हणून स्वतःची जागा देण्यात आली आणि यामुळे सर्व स्तरातून सोमनाथ बोराडे यांचे भरभरून कौतुक करण्यात येते आहे. तसेच सामाजिक धार्मिक कार्यात बोराडे यांचा सिंहाचा वाटा असतो. यावेळी प्रमुख मान्यवर ग्रामविकास अधिकारी नीता कोळी, ग्रामपंचायत सदस्य, संघटनेचे तालुका अध्यक्ष अनिल उन्हवणे, बौद्ध समाज बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष विजयराज चंद्रमोरे, उपाध्यक्ष रवींद्र पवार, घोटीचे माजी सरपंच मदन रूपवते, श्रमजीवी संघटनेचे जिल्हा सरचिटणीस शिंदे, टाकेगावचे माजी सरपंच मच्छिंद्र दोंदे, माजी ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत सोनवणे, राहुल जगताप, आतिश पंडित, कुंडलिक बोराडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. तर पंकज भरीत, दशरथ गांगुर्डे, अनिल भरीत, रोहिदास भरीत, योगेश भरीत, सतीश भरीत, सोमा भवारी, बाळासाहेब भरीत, सागर दिवेकर, लहू पवार, अजय काळे, विजय मोंढे, संदीप चव्हाण आदी शेवगे डांग ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.